अगं बाई काय तो डान्स, भर कार्यक्रमात काकूंचा भन्नाट डान्स. व्हिडिओ पाहून नेटकरीही शॉक झाले आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला एका समारंभामध्ये काही महिलांबरोबर भोजपुरी गाण्यावरती डान्स करताना दिसत आहे. समाज माध्यमांवरती लहान मुलांपासून ते वयोवृद्धपर्यंत प्रत्येक जणांचे रील्सद्वारे आपली कला सादर करतानाचे व्हिडिओ अनेक प्रकारे व्हायरल होतात. कधी कधी डान्स तर कधी गाणी असा अभिनय अशा अनेक प्रकारच्या गोष्टी हौशी कलाकार सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर करत असतात. तर काहींचे व्हिडिओ एवढे व्हायरल होतात की अनेकांना त्यांच्या या डान्सची भुरळ पडते आणि काही जण त्यावरती आपल्या प्रतिक्रिया देतात, तर काही जण त्यांचे व्हिडिओ आपल्या अकाउंटवरती शेअरसुद्धा करतात, ज्यातील काही डान्स प्रसार माध्यमांवर आपल्याला पाहायलासुद्धा भेटतात. असे डान्स पाहिल्यावर युजर कौतुकसुद्धा करतात. सामान्य कुटुंबातील महिलांच्या आयुष्यातील बराच वेळ त्यांचं कुटुंब, मुलं, नोकरी, घराची जबाबदारी या सगळ्या गोष्टीभोवती फिरत असते. या पलीकडे जाऊन त्यांना त्यांचा स्वतःचा वेळ फार कमी मिळतो, पण त्यातूनही काही हौशी महिला एखाद्या कार्यक्रमात डान्स करून आपली आवड पूर्ण करतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये अशाच एका महिलेचा डान्स खूप व्हायरल होतोय. ही महिला या व्हिडिओमध्ये एका समारंभामध्ये डान्स करताना दिसत आहे, ज्यातील एकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतलेले आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला एका समारंभामध्ये इतकी काही महिलांबरोबर भोजपुरी गाण्यावरती डान्स करताना दिसत आहे. यावेळी तिच्या चेहऱ्यावरील हावभाव आणि डान्स स्टेप पाहून तुम्हीही अवाक व्हाल. या महिलेचा हा डान्स सोशल मीडियावरती सध्या खूप व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील संगीता मिश्रा झिरो फाय या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून यावर आत्तापर्यंत दोन मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले असून यावर हजारो लाईक्स मिळाले आहेत. तसंच यावर अनेक युजरनी कमेंट करत या काकूंचं कौतुक केलं आहे. तर काही युजरने लिहिलं आहे, सुंदर डान्स खूप आहे काकू. दुसऱ्या युजरने लिहिलं आहे की जबरदस्त डान्स. तर तिसरा युजर म्हणतोय, याला बोलतात डान्स. खरोखरच तुम्हाला या काकूंचा डान्स आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून लाईक जरूर करा.